अजून आत्ताशी आरती झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि देवराज दादा नाही आला म्हणून मी शूट करते.
हॅलो हॅलो गाईस, तुमचं पण स्वागत आहे Devraj_Patil Vlogsमध्ये. तर गाईस, तुम्ही आता पाठचा ब्लॉग बघितला असेल. मी, रोशनभाई, मामा आम्ही गेलतो ते पायवारी या पायवारी गेले शिर्डीची, त्या पालखी इथे गेलो होतो. साईबाबाची पालखी तिथे गेलो होता. आणि आता आम्ही चालू आहे शिर्डीला. बघा, माझं रोशनभाई आहे, ही रिया आणि आत्या पण आहे. आत्या कारमध्ये आहे. तर तुम्हाला आत्याकडे घेऊन जातो. हे बघा गाईज, आता एक ई व्ही चार्जला लावले. आता चार्ज झाले की डायरेक्ट समृद्धी हायवेवरती. शंभर टक्के झाले, नव्याण्णव एकच टक्का बाकी आहे. तिकडे काही सेकंड आले बघ. गाईस, आत्या पण आहे आमच्यासोबत. तर गाईस, जो मागच्या टायमाला प्रॉब्लेम झालता ना, बरं झालं तो प्रॉब्लेम इकडे नाही झाला. इकडे लगे एका टायमात गाडी चार्ज व्हायला लागली आणि आता हंड्रेड पण झाली. आता आम्ही निघू थोड्या वेळात. गाईज, यो प्लॅन एकदम अचानक अचानक झाला माझा. मी कॉलेजमध्ये होता, मला तेवढं याचा फोन आला की चल आपल्या शिर्डीला जायचं आहे. तर मी पटकन आलो, जितेला बोलवलं होतं कपडे घेऊन आणि माझा फोन स्विच ऑफ झालेला, म्हणून मी तो व्लॉग घेता नाही आला स्टार्टिंगचा. आता आम्ही सोलापूर, सोलापूर नाही शहापूरला आहे, सॉरी शहापूरला आता आम्ही. मग आता इकडनं डायरेक्ट समृद्धी हायवेवरती जाऊ, तिकडनं डायरेक्ट शिर्डी. गाईस, अशा प्रकारे चार्जिंग फुल झालेली आहे. चलो चलो चलो, एकूण लावलं डायरेक्ट. हमने गाइस अभी डायरेक्ट चलो समृद्धि के ऊपर, मतलब समृद्धि हाईवे के ऊपर.
A few hours later.
Guys, आता समृद्धी हायवे चालू झाला. मस्त.
आता आम्ही क्रूज लावणार आहे. क्रूज लावतोय, क्रूज ऑन केलाय.
क्रूज काय मोड आहे का?
हा क्रूज मोड आणि त्याला ऐंशी वर सेट करून टाकतो. तिथे जातो.
गाईज, क्रूज मोड चालू केलेला आहे रोशन भाईने आता. माझा फर्स्ट टाइमच आहे रोडने. आता आता काय हवं थोडं काय.
एटीच्या स्पीडवर क्रूज.
हो, नाशिकवरून
नाशिक. म्हणजे पास आहे नाशिकवरून, मग तो डायरेक्ट नागपूरला चाललाय. धबधबा
टनलमध्ये कुठं उजेड आहे या, लाइटिंग आहे, अंदर नाही आहे. Speed.
A few hours later.
Guys आता आम्ही गाडी सायडिंगला घेतली. त्याचं रिझन आहे हे हे बघा, हे रिझन आहे. चौदा टक्के चार्जिंग उरले. आता आपण लोकेशन काय आपले?
आपले लोकेशन आहे आता मारल. मारलवरून आपल्याला आहे शिर्डी चाळीस काहीतरी आहे, चाळीस किलोमीटर.
जवळ आहे, जवळ आहे म्हणजे आलो. गाईज हा बघा चार्जिंग स्टेशन, पण जरा बिझी आहे. यांची गाडी चालू आहे. ही गाडी झालं आपल्या गाडीचा नंबर.
वीस मिनटं थोडा टाईम लागेल चार्जिंग होता होता.
वीस मिनटं त्यांची चार्जिंग, मग परत आमची आमची काय, आम्ही जास्त वेळ नाही लावू, फक्त वीस मिनटंच लावू.
पन्नास टक्के झाले.
फायनली कारच्या बाहेर तरी आलो. हा बघा, हा इथे हा समृद्धी हायवे तिकडं, हा तिकडने एक्झिट होता, एक्झिट होता तिकडं हा पेट्रोल पंप आणि इथे हा चार्जर आहे. रिया आणि आता वाटतं शॉपिंग करायला गेलते. तर गाईज फायनली त्यांची कार चार्जिंग झालेली आहे आणि आता आमची लावायला घेतले. हे बघा प्लग इन केलाय, सेटअप चालू आहे. होत आहे का? तर रिया मॅडम, तुम्हाला कसा वाटला हा प्रवास?
चांगला होता. नको यार, नको विचारू.
गाईज
मला नाही बोलत.
गाईज आता आम्ही ते शॉपिंग करायला आलोय बाकरवाडी. म्हणजे काय करायचं मग कसं आता
तेच ना.
फक्त पुरी मी खातो चकली आणि राजगीर लाडू. प्रोसेसिंग प्रोसेसिंग एवढा वेळ
अरे बापरे. कसे?
कसं ही बाकरवाडी आहे.
हा पडत
गाईज आम्हाला वहिनीचा फोन आला होता. वहिनी बोलते आम्ही पण इथंच थांबलेलो ना, वहिनीचे पैसे याच्यात अटकले. म्हणजे स्कॅन केलं पण प्रोडक्ट खाते आलाच नाही वस्तू. तरी पण आम्ही रिस्क घेतोय. एका रिक्वेस्ट आहे, अरे संपले बाकरवडी, एकही हाय तरी संपले दाखवतं.
खोटे.
कोणी खोटी आहे मशीन आहे. तर गाईज फायनली आम्ही हे फायनल केलं आलू भुजिया, कारण बाकी काहीच अवेलेबल नव्हतं इथे असून पण इथे अवेलेबल नव्हतं. रियानी घेतले रिस्क. बघ सत्तर रुपये लॉस आला आला फायनली आला आला.
येऊ दे.
आम्ही नाही लॉसमध्ये गेलो, आमचं नसीब चांगलं आहे.
अजून आत्ताशी आरती झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि देवराज दादा नाही आला म्हणून मी शूट करते.
नऊ आठ का नऊच महिने आले ना.
गाईज फायनली बॅटरी चार्ज केली अर्धीच. आता आम्ही निघालो. आता डायरेक्ट तुम्हाला मी तिकडे जाऊन भेटतो रूमवरती.
हे जास्त चाललेली.
गाईज फायनली आम्हाला रस्ता भेटला सायनीवारा.
शिवाजी महाराज,
कुठे? गणपती बाप्पाचे,
गणपती बाप्पा पुढे
गणपती बाप्पा तिथे. सेम अक्कलकोटला असेच वाईब आहे, असंच आहे डेकोरेशन सारखं.
हे बघ, छत्रपती शिवाजी महाराज.
गाईज फायनली पोहोचलो आम्ही. प्रतीक वहिनी, अहो वहिनी. गाईज वहिनी भेटल्या आम्हाला, घ्यायलात आम्हाला. धन्यवाद.
The next day.
Hello guys, good morning. तर काय आता सकाळचे किती वाजता, अकरा बारा, आठ बारा होत आहेत. आणि मी आता जस्ट माझी आंघोळ झाली, मी आंघोळ करून बाहेर आलो आहे. आता रिया असं वरती गेले ते पालखीच्या इथे. आता मी फटाफट रेडी होऊन वरती पालखीच्या जाणार.
तर कायच आता आम्ही निघालो मस्त कॉफी वगैरे पिऊन आणि आम्हाला उशीर झाला, पालखी आधीच गेले पुढे. आता आम्ही फटाफट जाऊ, पोचलो ना, चेस करू. हे बघा माझ्यासोबत रिया आहे, भूषण दादा आहे आणि पुढे वहिनी, स्वरा आणि आत्या आहे. गाईज बरं रथ जास्त लांब नव्हती गेली, तरच होती. तुम्ही नाही गेले नाचायला?
A few inches later.
Guys आता इथे प्रॉब्लेम झालाय, इथे हा गेट लावलाय आणि आमची रथची कलस बाहेर जातोय. तर आता बघू आम्ही हातात घेऊन जायचं आता असं वाटतंय. हा हातातच घेऊन जाणार आता, ऑप्शन नाही आमच्याकडे दुसरं काय. मग काय बोलतोय रिया?
Two hours later.
तर गाईज आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे, प्रसाद पण घेतलाय आम्ही. आता थोड्या वेळा प्रसाद खायला जाऊ आम्ही, महाप्रसाद. आत्याचं पुढे थांब. स्वराची शॉपिंग चालू आहे. काय घेते?
<laughs> तुम्ही शॉपिंग करता आत्या? वहिनी पण शॉपिंग. दादूला घे, ये सॉरी ये नाही.
A few inches later.
तर गाईज आता आम्ही चाललोय प्रसाद प्रसाद खायला. तर गाईज आता आम्ही पोहोचलोय भोजनालयात. हे बघा, तुम्हाला माहिती असेल एंट्रन्सला ही मूर्ती आहे सुंदरशी. इकडनं एंट्री आहे आतमध्ये भोजनालयासाठी. आता आम्ही रोशनभाईचा वेट करतोय. रोशनभाई आला की आम्ही जाऊ परत आतमध्ये. वहिनी पण येते गाईज, आमच्या वहिनीला भेटा. ही बघा एवढी मोठी लाईन आहे जेवायला. गाईज असा हॉल असतो आतमध्ये मोठा. तर गाईज आता आम्ही जेवायला बसलोय. आधी सर्व बसून घेतील, मग ते एक एक करून जेवण जातील. गाईज फायनल रोशन भाई आम्हाला जॉईन झाला, सकाळपासून नव्हता. तर मावशी बसते, रिया, वहिनी आणि आत्या. आत्या तर गाईज आता एक एक करून येणार, एक एक जेवण. मागत आहेत का?
फुल स्पीड आहे. पहिले फिर से आएगा पहिले चपात्या.
तर प्लेट कंप्लीट झाली आहे गाईस. आता आता आम्ही जेवण स्टार्ट करू. Om Sairam. Please don't waste food.
A few moments later.
तर गाईस आमचं जेवण वगैरे सर्व झालं. आता मी रूमवरती आलो. आता आम्ही चेकआउट करून डायरेक्ट घरी निघू. हे बघा कार पण येऊन रेडी आहे. आम्ही बिसलेरी आणायला गेलतो, मी आणि ही रिया. चला गाईज तुम्हाला नंतर जाऊन भेटतो.
A few hours later.
तर गाईज आता आम्ही जस्ट समृद्धी हायवे चढलो. समृद्धी हायवे चढल्यानंतर फोर्टी किलोमीटरचा हा पेट्रोल पंप पेट्रोल पंप आहे भारतचा. हे बघा तिथं चार्जिंगला चार्जिंग हा आमच्याकडे का चांगलीच चार्जिंग आहे. हे बघा नाईन्टी फोर आणि आम्ही जेव्हा आलो तेव्हा एटीच होते. तरी मी जरा हंड्रेड करू, कारण की हायवे खूप मोठा आहे, अजून खूप किलोमीटर डायरेक्ट नॉनस्टॉप आहे.
लाईट गेली, लाईट गेली.
आणि जस्ट लाईट आलेली आहे आता, लाईट गेली पण होती.
कोणता कॉल आला? लाईट गेली.
<laughs> दादूचा कॉल आला, लाईट गेली गाईस. आता मग काहीतरी प्रॉब्लेमच झालाय, चार्जिंग फिनिश दाखवतोय, आम्हाला रिकनेक्ट करायचं, रिकनेक्ट पण होत नाही आता. बघू आता काय होतं. गाईज रिया आता मस्त रेडी झालेली आहे.
फ्रेश.
कुठे चालली रिया तू आता?
कुठंच नाही.
<laughs> रेडी का झाले?
फ्रेश फ्रेश
पावडर फ्रे हा तिला फ्रेश वाटायला गाईज, तिने फेस वॉश केला, पावडर लावला, लिपस्टिक लावली, आता ती फ्रेश झाली. आता झोपणार नाही,
आता झोपली.
मेकअप करून झोपायचं झोपत असेल तरी पण. तर काय आता फटाफट गाडी चार्ज होईल, मग तुम्हाला मी चार्ज झालो भेटतो.
नेला का?
तर काय आता चार्जिंग फुल झालेली आहे,
चाळीस रुपये, चाळीस रुपये फुल, चाळीस रुपये घरी शिर्डी पिटवाला.
चाळीस रुपये झाल्यात, चाळीस रुपयात गाडी सस्ता. आता आम्ही निघू. काय आमच्या कारमध्ये वहिनी सुद्धा आले, लपते.
Three hours later.
So guys finally मी घरी आलोय. मी ब्लॉग इथं संपवतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला नका विसरू, कारण मी वन केच्या खूप जवळ आहे, खूप म्हणजे अजून मला पाहिजे. तुम्ही प्लीज प्लीज शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.